आद्य क्रांतिकारी नवसाजी नाईक हौसाजी नाईक यांचा स्मृती सोहळा बुधवार एकतीस जानेवारी रोजी इंदोर होळकर घराण्याचे वंशज श्रीमंत भूषण सिंग राजे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवर इतिहास प्रेमींच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भूषण सिंग राजे यांनी पूर्वजांनी सर्व जाती धर्मासाठी कार्य केले आहे, त्यांचे सर्वांनीच विचार आचरणात आणावे असे आवाहन केले. इतिहासप्रेमी प्राध्यापक यशपाल भिंगे यांच्यासह उपस्थित मान्यवरांकडून नवसाजी नाईक हौसाजी नाईक यांच्यासह शूरवीरांचा इतिहासावर प्रकाश टाकला, तर शौर्यभूमी न्हावा विकास कामासाठी अपेक्षा व्यक्त केला. यावेळी आमदार माधवराव पाटील जळगावकर, माजी खासदार सुभाषराव वानखडे, डॉक्टर अंकुशराव देवसरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख बापूराव कदम कोहळीकर, माहूरचे हेमंत श्याम भरती महाराज, प्रकाशराव नाईक, राजी फुलारी राजवाडीकर, न्हावासह परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, तालुका जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील इतिहासप्रेमींनी स्मृती सोहळ्याला उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कडबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन बी के निळे यांनी केले.
क्रांतीवीर राजे नवसाजी नाईक यांचा स्मृतिदिन आहे. त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही न्हावा इथे उपस्थित आहोत. सर्वच मंडळी, विविध पक्षातील नेते, परिसरातील मुख्य व्यक्तिमत्व ही सगळीजण आज इथं आलेली आहेत. कार्यक्रमाचा हेतू हाच की एका वीर पुरुषाने त्याच्या सहकाऱ्यांच्या बरोबर देशासाठी अठराशे अठरा एकोणीसच्या दरम्यान मोठा लढा या परिसरामध्ये उभारला आणि त्यांचा आज स्मृतिदिन आहे. तर त्यांचे ही जी स्मृती स्मारकं इथं आज उभी आहेत ती दुर्लक्षित आहेत, उपेक्षित आहेत. त्याच्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचं लवकरात लवकर जतन संवर्धन व्हावं यासाठी मी विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि येत्या काळामध्ये आम्ही त्यासाठी प्रयत्न करू. होळकर घराणा आणि नाईक घराण्याचे अनेक पिढ्यांचे जुने संबंध राहिलेले आहेत. त्यांना उजाळा देण्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही आवर्जून इथं येत असतो आणि ह्या माध्यमातून येत्या काळामध्ये आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनाही या स्मारकाकडे लक्ष देण्यासाठी विनंती करणार आहोत.
AS NEWS साठी नांदेड हदगाववरून प्रतिनिधी भगवान कदम.
यांची धडपड बघितली तर आज ते म्हणजे एखादं मूल जसं फिरतात त्याप्रमाणे त्यांच्या पायाला भिंगरी आहे. प्रत्येक जे गेल्या सहा महिन्यापासून एक वर्षापासून निळे साहेब असो, यांची सर्व टीमच, या गावचे डवरे साहेब असो, सर्व मंडळी पत्रकार सुद्धा होते सोबत, यांच्या पुढे एकच.